Good morning Sahyadri media partner Nagar Sahyadri, associated by Sahyadri Publication.
नमस्कार, मी मानसी, न्यूज ट्वेंटी फोर सह्याद्रीमध्ये तुमचं स्वागत. पाहूयात महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा गुड मॉर्निंग सह्याद्रीमध्ये. डोंबिवलीतील प्रसिद्ध श्री सिद्धिविनायक मित्रमंडळ डायमंडच्या राजाच्या आगमनाचे डोंबिवलीकर आणि गणेश भक्त आतुरतेने वाट पाहत असतात. याच डायमंडच्या राजाचे एक सप्टेंबर रोजी टाळ मृदुंगाच्या गजरात पारंपरिक पद्धतीने आगमन सोहळा पार पडला. श्री सिद्धिविनायक मित्रमंडळ डायमंडच्या राजाचे यंदा सोळावे वर्ष असून यावेळी बाप्पाच्या स्वागतासाठी महागंगा आरतीचे आयोजन मंडळाच्या वतीने करण्यात आले होते. मुंबई आणि उपनगरात पहिल्यांदाच बाप्पाच्या आगमनासाठी महागंगा आरतीचे आयोजन करण्यात आले असल्याचे सिद्धिविनायक मित्र मंडळाचे बंडू पाटील यांच्याकडून सांगण्यात आले. तसेच भव्य महागंगा आरती पाहण्यासाठी भाविकांनी व डोंबिवलीकरांनी मोठ्या प्रमाणात गर्दी केली होती.
श्री सिद्धिविनायक मित्र मंडळातर्फे गेल्या पंधरा वर्ष हा डायमंडच्या राजाचा सार्वजनिक गणेशोत्सव हा साजरा केला जातो. प्रत्येक वर्षी वेगवेगळी थीम या भागामध्ये या डायमंडच्या राजाच्या माध्यमातून आपण नागरिकांपर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करतो. आज तुम्ही बघितलं असेल, या संपूर्ण महाराष्ट्रामध्ये संपूर्ण महाराष्ट्रामध्ये गणपतीच्या समोर आतापर्यंत कोणीही गंगेची महाआरती केली नव्हती, परंतु आज या आजदेगाव मध्ये श्री सिद्धिविनायक मित्र मंडळातर्फे या ठिकाणी डायमंडच्या राजाची ही महागंगा आरती या ठिकाणी झालेली आहे, संपन्न झालेली आहे.
शेतकऱ्यांसाठी बैलपोळा हा अत्यंत महत्त्वाचा सण आहे. बैलपोळा म्हणजे बैलाप्रती कृतज्ञता व्यक्त करण्याचा सण. अमरावती जिल्हा मध्यवर्ती कारागृहात देखील शेती करण्यात येते, त्यामुळे या ठिकाणी बैलपोळा सण मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. यावेळी कैद्यांनी बैलांना सजवले होते. बैलांची पूजा करून नैवेद्य सुद्धा दाखवण्यात आला. यावेळी कारागृहाच्या सहाय्यक कृषी शेती अधिकारी प्रतिभा वेळूरकर व बगीचा निरीक्षक अशोक सोळंके उपस्थित होते. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या अध्यक्षतेखाली मंत्रिमंडळ समितीने एकूण अठरा हजार छत्तीस कोटी रुपये खर्चाच्या रेल्वे मंत्रालयाच्या अंतर्गत नवीन रेल्वे मार्ग प्रकल्पाला मंजुरी दिली आहे. या अंतर्गत इंदूर मनमाड रेल्वे मार्ग प्रकल्पाला केंद्र सरकारने मान्यता दिली आहे. इंदूर आणि मनमाड या नवीन मार्गामुळे मुंबई ते इंदूर अशी थेट कनेक्टिव्हिटी तयार होणार आहे. हा प्रकल्प मल्टी मॉडेल कनेक्टिव्हिटीसाठी पंतप्रधान गतिशक्ती नॅशनल मास्टर प्लॅनच्या अंतर्गत असणार आहे. तीनशे नऊ किमी लांबीच्या नवीन रेल्वेमुळे महाराष्ट्र आणि मध्य प्रदेशातील संपर्क नसलेली क्षेत्रे देखील जोडली जाणार आहेत.
केंद्रातील मोदी सरकारने शेतकऱ्यांसाठी सात मोठे निर्णय घेतले आहे. केंद्रीय माहिती आणि प्रसारण मंत्री अश्विनी वैष्णव यांनी ही माहिती दिली. ते म्हणाले की सरकार स्थापन होऊन शंभर दिवसही पूर्ण झाले नाही आणि अनेक महत्त्वाचे निर्णय घेण्यात आले आहे. मंत्रिमंडळाने सोमवारी शेतकऱ्याचे जीवनमान उंचावण्यासाठी व त्यांचे उत्पन्न वाढवण्यासाठी सात योजनांना मंजुरी दिली आहे. यासाठी सुमारे चौदा हजार कोटी रुपयांची तरतूदही करण्यात आली आहे. माता वैष्णोदेवी यात्रेदरम्यान एक दुर्घटना घडली आहे. या मार्गावर भूस्खलन झाले असून एका भाविकाचा मृत्यू झाला आहे, तर एक भाविक गंभीर जखमी झाला आहे. दुर्घटना घडल्याची माहिती मिळाल्यानंतर मदत आणि बचाव कार्य युद्ध पातळीवर हाती घेण्यात आले आहे. जखमी झालेल्या भाविकाला तातडीने रुग्णालयात दाखल करण्यात आले असून प्रकृती स्थिर असल्याचे प्रशासनाने सांगितले आहे. यात्रा मार्गात भूस्खलन झाल्याने घटनेनंतर प्रशासनाने भाविकांना काळजी घेण्याचे आवाहन केले आहे. दुर्घटना घडल्यानंतर प्रशासनाने ये जा बंद केली असून मार्गावरील मलबा तातडीने उचलण्याचे निर्देश अधिकाऱ्यांना देण्यात आले आहे. गुड मॉर्निंग सह्याद्रीमध्ये घेऊ एक छोटीशी विश्रांती.
रोखठोक पत्रकारिता, निर्भीड बाणा आणि कणखर भूमिका, महाराष्ट्राचा सखा, सत्याचा पाठीराखा, शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची. News twenty four Sahyadri.
विश्रांतीनंतर तुमचं पुन्हा एकदा स्वागत. पाहूयात पुढील Batamya. सोमवारी सकाळी दहशतवाद्यांनी जम्मू काश्मीरमधील सुंजवा लष्करी तळावर हल्ला केला. दहशतवाद्यांनी तळाजवळील तैनात असलेल्या एका जवानावर गोळीबार केला. या गोळीबारात जवान जखमी झाला आहे. सकाळी अकरा वाजता हा हल्ला झाला. प्रत्युत्तरादाखल लष्कराकडूनही गोळीबार करण्यात आला. या हल्ल्यानंतर लष्कराने या परिसराला वेढा घातला असून शोधकार्य सुरू आहे. पश्चिम बंगालमधील आरजी कर हॉस्पिटलमधील ट्रेनी डॉक्टरवर झालेल्या बलात्कार हत्येनंतर देशभरात संतापाची लाट उसळली. या घटना रोखण्यासाठी कठोर कठोर कायदे बनवावे अशी मागणी लोकांकडून व्हायला लागली. त्यातच सोमवारी पश्चिम बंगाल सरकारकडून विधिमंडळाचं दोन दिवसीय विशेष अधिवेशन बोलावण्यात आलं आहे. या अधिवेशनात महिला सुरक्षेसाठी एक विधेयक तृणमूल काँग्रेसकडून मांडण्यात येणार असून या विधेयकाला भाजपानेही पाठिंबा जाहीर केला आहे. लैंगिक अत्याचारातील दोषीला दहा दिवसात फाशीची शिक्षा देण्याची तरतूद या विधेयकात आहे. आजपासून दोन दिवसीय विशेष अधिवेशन सुरू होईल. त्यानंतर मंगळवारी हे विधेयक मांडण्यात येईल. पश्चिम बंगालमधील प्रमुख विरोधी पक्ष भाजपानेही सरकारकडून आणलेल्या या विधेयकाचं स्वागत करत त्याला समर्थन दिलं आहे. मणिपूरमध्ये पुन्हा एकदा हिंसाचाराचे वातावरण दिसून येत आहे. शनिवारी इम्फाळ पश्चिम जिल्ह्यातील कांगचूप भागातील कौत्रुक गावात झालेल्या गोळीबारात एका महिलेसह दोन जणांचा मृत्यू झाला, तर एका मुलीसह चार जण जखमी झाले आहेत. तसेच संशयिताने ड्रोनद्वारे बॉम्ब हल्ले केल्याचेही सांगण्यात येत आहे.
कौत्रुक गावाच्या ग्रामपंचायत अध्यक्षांच्या म्हणण्यानुसार संशयित सशस्त्र अतिरेक्यांनी रात्री दोन वाजताच्या सुमारास गोळीबार केला. या हल्ल्यामध्ये सुरबला देवी या महिलेचा मृत्यू झाला आहे. हल्ल्याच्या घटनेनंतर सुरबला देवी यांना तातडीने इम्फाळच्या Regional Institute of Medical Science या रुग्णालयात दाखल करण्यात आले. मात्र रुग्णालयातील डॉक्टरांनी सुरबला देवी यांना मृत घोषित केले. बीफ नेत असल्याच्या संशयावरून एका ज्येष्ठ नागरिकाला चार सहा तरुणांनी बेदम मारहाण केल्याची घटना धुळे मुंबई एक्सप्रेसमध्ये घडली. तसेच हरियाणा येथील चरखी दादरी येथे झालेल्या मारहाणीच्या घटनेवरून राहुल गांधी यांनी सत्ताधारी भाजपा सरकारवर जोरदार हल्लाबोल केला आहे. एक्सवर एक पोस्ट करत काँग्रेस खासदार आणि विरोधी पक्षनेते राहुल गांधी यांनी भाजपा सरकारवर टीकाशस्त्र सोडले आहे. तसेच भाजपा सत्तेत असताना अल्पसंख्याक आणि मुस्लिमांवर अधिक हल्ले होत आहेत असा मोठा आरोपही त्यांनी केला आहे. बांगलादेशात मोहम्मद युनुस यांच्या नेतृत्वाखाली स्थापन झालेल्या सरकारामध्येही सातत्याने हिंदूंना लक्ष्य केले जात आहे. हिंदूंवर आणि हिंदूंच्या मंदिरावर अजूनही हल्ले होत आहे. आता दुर्गापूजेसाठी बनवण्यात आलेली मूर्ती फोडल्याची घटना समोर आली आहे. बांगलादेशातील शेरपूर जिल्ह्यात एकतीस ऑगस्टच्या रात्री ही घटना घडली. रात्री उशिरा काही उपद्रवी लोकांनी मंदिराचे कुलूप तोडून आत प्रवेश केला आणि दुर्गापूजेसाठी मातीपासून बनवण्यात आलेल्या मातेच्या मूर्तीची विटंबना केली. शेरपूर जिल्ह्यातील हा भाग मेघालय सीमेला लागून आहे. मंदिर सीमेचे सरचिटणीस यांनी दिलेल्या माहितीनुसार आरोपींनी पेट्रोल शिंपडून मूर्ती जाळण्याचाही प्रयत्न केला, मात्र आग लागू शकली नाही. घटनेची माहिती मिळताच स्थानिक पोलीस आणि लष्कराचे जवान घटनास्थळी दाखल झाले. दरम्यान उपद्रवी हल्लेखोर घटनास्थळावरून पळून गेले. गुड मॉर्निंग सह्याद्रीमध्ये इथेच थांबूया. मात्र तुम्ही पाहत राहा news twenty four Sahyadri.
शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची, news twenty four Sahyadri.